नवीन पुसद येथील युवकावर चार जणांनी मिळून केला जीवघेणा चाकू हल्ला. जुन्या वादाच्या कारणावरून चार जणांनी मिळून एका युवकास धारदार चाकूने पोटात भोसकून जीवघेणा चाकू हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सुदैवाने यात जखमी युवकाचा मृत्यू झाला नसून प्रकृती गंभीर असल्यामुळे थेट यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे रेफर करण्यात आले आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री अंदाजे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दत्ता सुभाष कवठाळे, वय अंदाजे तेवीस वर्ष, राहणार नवीन पुसद यास गुड्डू मदने, निखिल हजारे, विवेक किशवे व गोपाल पांढरे, सर्व राहणार नवीन पुसद यांनी मिळून धारदार चाकूने दत्ता सुभाष कवठाळे याच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यामध्ये दत्ता याच्या पोटात डाव्या बाजूला चाकूचा वार झाला असून अक्षरशः पोटातील आतडे बाहेर आले. ही घटना घडताच तात्काळ तेथील उपस्थित लोकांनी जखमी दत्ता सुभाष कवठाळे यास रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यास यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. जखमी दत्ता कवठाळे याचे भाऊजी नितीन विश्वनाथ भिशे, वय चौतीस वर्ष, राहणार नवीन पुसद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशन पुसद येथे गुड्डू मदने, निखिल हजारे, विवेक किशवे व गोपाल पांढरे यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाची कलम तीनशे सात, तीनशे तीस, चौतीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यात विशेष म्हणजे या घटनेतील आरोपीमधील गुड्डू बदने व विवेक किशवे यांनाही मार लागला असल्याने यवतमाळ येथे त्यांना रेफर करण्यात आले आहे. परंतु त्यांना हे मार कशामुळे लागला हे अद्याप अस्पष्ट आहे. उर्वरित दोन आरोपी निखिल हजारे व गोपाल पांढरे हे फरार आहेत. घटनेचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे एपीआय बांडे हे करीत आहे.